कामगार मंडळाच्या भांडी वाटपात विलंब, शेगाव येथील कामगारांची प्रतीक्षा अद्याप कायम. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या अंतर्गत घरगुती भांडी वाटप योजनेत मोठा विलंब होत असल्याची तक्रार स्थानिक कामगारांकडून व्यक्त होत आहे. काही महिन्यांपूर्वी शेगाव परिसरातील अनेक बांधकाम कामगारांनी या योजनेसाठी फॉर्म भरून आवश्यक कागदपत्रे सादर केली, मात्र अद्याप त्यांना भांडी संच मिळालेले नाहीत. कामगार मंडळाच्या वतीने त्यावेळी नोंदणी व कागदपत्र तपासणी पूर्ण करण्यात आली असून काही लाभार्थ्यांना भांडी वाटप झाले आहे, परंतु उर्वरित अनेक कामगार आजही प्रतीक्षेत आहेत. फॉर्म भरून अनेक महिने झाले, पण अजून वाटप झालं नाही. अधिकाऱ्यांकडून ठोस उत्तर मिळत नाही, अशी नाराजी कामगारांनी व्यक्त केली आहे. या विलंबामुळे पात्र लाभार्थ्यांना योजनेअंतर्गत लाभ मिळण्यात अडथळा निर्माण झाला असून कामगार मंडळाच्या कार्यप्रणालीबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. संबंधित विभागाकडून वाटप प्रक्रियेबाबत पारदर्शकता राखावी आणि उर्वरित लाभार्थ्यांना त्वरित भांडी संच वितरित करावेत, अशी मागणी स्थानिक कामगारांनी केली आहे.